आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी, जातीवाद धर्मांधता वाढल्यामुळे समाजातील सलोखा बिघडून समाजात तेढ निर्माण होण्यासाठी खतपाणी मिळत आहे व सामाजिक सलोखा व शांतता बिघडवण्याचे प्रकार घडत आहेत. अशीच एक घटना जिंतूर तालुक्यातील डिग्रस या ठिकाणी घडली आहे. गावातील बौद्ध समाज मंदिरात बौद्ध वंदनेचा कार्यक्रम घेत असताना डिग्रस गावातील काही जातीयवादी पायात बूट घालून समाज मंदिराच्या वरच्या भागात आला असता बौद्ध समाजातील काही सामंजस्य लोकांनी आलेल्या व्यक्तीला बूट काढण्यास सांगितले असता वाद वाढून आलेल्या लोकांनी जातीवाचक शिवीगाळ करून वंदनेसाठी आलेल्या उपस्थित लोकांना मारहाण केली. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठेचाळीस दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतरही आरोपीकडून आरोपीच्या अज्ञात सहकाऱ्यांकडून फिर्यादी दलित समाजातील लोकांना त्रास देणे सुरूच आहे. म्हणून डिग्रस गावातील त्रस्त दलित गावकरी यांनी बामसेफच्या प्रतिनिधींशी समन्वय साधून उपरोक्त तक्रारीचे निवेदन बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रत्यक्ष जिल्हाधिकारी परभणी यांना देऊन आरोपीवर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
बौद्ध समाजावर अन्याय करणाऱ्या जातीयवाद्यांना शिक्षा झालीच पाहिजे. न्याय करा, न्याय करा, न्याय करा. कलेक्टर साहेबांनी आमच्या सोबत न्याय करा, न्याय करा, न्याय करा. या जातीयवाद्यांना शिक्षा दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
अण्णाभाऊ साठेंचा.
त्या लोकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे आणि आमचा समाज न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनला तुम्ही का गेलात म्हणून त्या गावातील लोकांनी आमच्या लोकांचं पाणी बंद केलं. त्या लोकांना वाहन सुद्धा मिळू देत नाहीत, त्यांना शेतामध्ये काम मिळू देत नाहीत. सरकारला आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही स्वातंत्र्याच्या गप्पा हाणता का? हे स्वातंत्र्य आहे का की आजही आमच्या लोकांना हे लोक पाणी पिऊ देत नाहीत, वाहन देत नाहीत, कामावर घेत नाहीत. म्हणून हा वाढलेला जो अन्याय अत्याचार आहे हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलेलो आहोत.
काय गुन्हा वगैरे नोंद केला? थांबा थांबा थांबा, टाळ्या वाजवा.
गुन्हा नोंद झालेला आहे, अट्रॉसिटी देखील झालेली आहे. जबर गुन्ह्याच्या नोंदी झालेल्या असतानाही आम्हाला तर न्याय व्यवस्थेवर शंका येत आहे की एवढे जबर गुन्हे त्या लोकांवर असतानाही त्या लोकांना अटकपूर्व जामीन मिळायला लागलाय. आता आम्ही का अमेरिकेच्या कोर्टात जाऊन न्याय मागायचा का, जर आम्हाला भारताच्या कोर्टात न्याय मिळत नसेल तर? ही बी आमची या ठिकाणी मागणी आहे.